अमरावती शहरातील पूर्वेकडील भागात हल्ली अनेक परिसरात बिबट दिसून येत आहे. कॅम्प, बियाणे चौक ते welcome पॉईंटसह महादेवखोरी परिसरात अनेकदा बिबट्यांचा रात्रीच्या दरम्यान मुक्त संचार होताना अनेकांना दर्शन झाले. 2 दिवसापूर्वी महादेवखोरी परिसरात असलेल्या वरुण नगरात रक्षित हजारे यांच्या घरासमोर एक नाही तर 3 बिबट CCTV कॅमेऱ्यात कैद झालेले आहे. अचानक 3 बिबट वरुण नगरात दिसून आल्याने येथील स्थानिक नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. महादेवखोरी परिसराच्या शेवटी वन विभागाचे जंगल येत असल्याने जंगल परिसरात रानडुक्कर, मोर, बिबट आदी वन्य प्राण्यांचा अधिवास आहे. या दरम्यान शिकारीच्या शोधात आता बिबट मानवी वस्तीत प्रवेश करीत असल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. याकडे वन विभागाने लक्ष देण्याची मागणी स्थानिक नागरिकातून केली जात आहे.